Konkan पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे महायुतीची पदवीधर मतदार आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा भाजपचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
त्या ठिकाणी त्या व्यवस्था उभ्या करण्याची जबाबदारी सुद्धा महायुतीच्या आपल्याच कार्यकर्त्यांची आहे. आपल्या वाहनातून आपण त्यांना घेऊन जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. मतदार आणणं आणि मतदाराला परत मतदान झाल्यानंतर पुन्हा त्याच्या घरी सुखरूप सोडणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम शांतपणे करायच्या आहेत. मतदान पूर्वी 4 वाजेपर्यंतच होतं, परंतु आत्ता वारा सुद्धा लोकांपर्यंत प्रचार आणि प्रसार करणं अत्यंत गरजेचं आहे. काही मतदान केंद्र अत्यंत कमी होती, परंतु त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रचंड पाठपुरावा केला आहे आणि त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामधली असणारी मतदान केंद्र सुद्धा आता वाढली आहेत. त्यामुळे आता त्या ठिकाणी फार गर्दी होणार नाही याची सुद्धा आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. आपला मतदार नेत असताना कोणत्या वेळेमध्ये नेला पाहिजे, कोणत्या वेळेमध्ये नेला पाहिजे याचा अर्थ एखादा जर नोकरी करणारा असेल तर नोकरी करणारा जर असेल तर त्याला सकाळी न्यायचं आहे का कोणत्या वेळेत नेलं पाहिजे याचा पूर्णच्या पूर्ण टाइम टेबल ज्याला म्हणतो, हे टाइम टेबल तुमच्याकडे हातात असणं अत्यंत गरजेचं आहे. 20 ते 30 मतदार एखाद्या कार्यकर्त्याने जर त्यामध्ये आयडेंटिफाय केले असतील तर त्याच्याकडे त्याच्या चार्टमध्ये किती वाजता कोणाला न्यायचं आहे आणि किती वाजता त्याला मतदान करून घ्यायचं आहे या सगळ्या गोष्टी मायक्रो लेवलवरती करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यातूनच आपल्याला ही निवडणूक जिंकता येते. माझी शेवटची आपणा सर्वांना विनंती आहे, 2,30,000 मतदार आहेत. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 2,30,000 मतदार असताना आपल्याला पहिल्या फेरीमध्ये विजय जर संपादित करायचा असेल तर आपल्याला जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त मतदान कॉन्सन्ट्रेशन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या परिचयाचा ज्याच्या ज्याच्या इन्फ्लुएन्सने असणारं मतदान आहे याची सगळ्याची आपण घेतलेली जबाबदारी हे पूर्ण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्या पसंतीच्या मतदानावरती ही निवडणूक ही फार सोपी होते, परंतु ती दुसऱ्या फेरी किंवा तिसऱ्या फेरीत गेल्यानंतर ती फार किचकट होते. त्यामुळे एवढ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपण सहजपणे ही निवडणूक पहिल्या फेरीमध्ये आपण सहज करता येऊ शकते आणि म्हणून आपण आपलं मतदान हे सिंगल मतदान सिंगल ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नावाच्या समोर कुठेही टच न होता त्या चौकोनामध्ये सिंगल लाईन एवढीच फक्त काढायची आहे. तिला वारंवार काढली आहे म्हणून वारंवार तिच्यावरती रेख ओढायची नाही आहे किंवा ते फाटणार नाही याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण काटेकोरपणे आपल्या मतदाराकडून करून घेणं, त्याची प्रॅक्टिस करून घेणं, त्याला वारंवार हे सांगणं आणि त्याच्याकडून ते मतदान करून घेणं, या सगळ्या गोष्टी कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी कराव्यात.